कळमनुरी विधानसभेतून निवडून आलेले महायुतीचे आमदार संतोष बांगर यांचा भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभा तर्फे त्यांच्या विजयी रॅलीमध्ये उपस्थिती लावत भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे पाटील यांनी सत्कार केलाय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष त्याचबरोबर महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, माजी उपसभापती विजयराव नरवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजीराव जाधव, पंचायत समिती सदस्य विलासराव नादरे, प्रकाश जाधव, प्रदेश कार्यकारी सदस्य संतोष हदवे, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर अनिल जिंतूरकर, वसमत शहर अध्यक्ष शिवाजी अडलिंगे, माजी नगराध्यक्ष भगवान कुदाळे, माजी उपनगराध्यक्ष सीताराम मान्यवार, मनोज कन्नेवार, दिलीप पवळे, गणपत काळे, माजी नगरसेवक भारतस्वामी विष्णू बोचकरी, संजय काबरा आदींची यावेळी उपस्थिती होती.